नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की तुम्ही बेस्ट इंग्लिश लिमिटेडमध्ये तुमचे केवायसी कसे करू शकता. यासाठी सर्वप्रथम गुगलवर जाऊन कंपनीच्या W W W dot best English L T D dot com वेबसाईटवर जा. यासाठी साइन इन बटणावर क्लिक करा आणि तुमचा I D आणि पासवर्ड टाकून साइन इन करा. व्यापारी मॉडेलमध्ये लॉग इन करा. व्यापारी संकेतशब्द प्रविष्ट करा आणि त्यासह लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर माय अकाउंट या विभागात क्लिक करा. वितरक माहिती अंतर्गत वितरक तपशील भरा. तुमचे शीर्षक निवडा, श्री, श्रीमती किंवा सुश्री. लिंग निवडा, तुमचे नाव आणि आडनाव प्रविष्ट करा. यानंतर तुमच्या वडिलांचे पूर्ण नाव याहाबर टाका. जन्मतारीख निवडा, तुमची जन्मतारीख, महिना आणि ईमेल निवडा. नंतर वैध ईमेल पत्ता आणि ईमेल प्रविष्ट करा. तुमचा फोन नंबर एंटर करा आणि पॅन कार्ड तपशील भरा. यानंतर फाईल निवडण्यासाठी जा आणि पॅन कार्डची प्रतिमा अपलोड करा. आधारचे तपशील प्रविष्ट करा. त्यानंतर प्रोफाईल चित्र अपलोड करा. निवडलेल्या फाईलवर क्लिक करा आणि तुमचे प्रोफाईल चित्र निवडा आणि ते अपलोड करा. यानंतर विद्यार्थी माहिती फील्डमध्ये तुम्ही ज्या व्यक्तीसाठी हे पॅकेट घेतले आहे त्याचे नाव प्रविष्ट करा. आता केवायसी पत्ता भरा. ज्या पत्त्यावर तुम्हाला हे उत्पादन ऑर्डर करायचे आहे त्या पत्त्याचा तपशील भरा. तुमचे घर आणि फ्लॅट नंबर जोडा. तुमच्या गावाचे किंवा शहराचे नाव टाका. जमीन चिन्हाचा मजकूर प्रविष्ट करा. तुमच्या घराभोवती ज्या काही इच्छा आहेत. ड्रॉपडाऊन मेनूमधून तुमच्या देशाचे नाव निवडा. तुमचे राज्य किंवा तरतूद प्रविष्ट करा. शहर प्रविष्ट करा. जिल्हा प्रविष्ट करा. तहसील प्रविष्ट करा. पिन किंवा पोस्टल कोड प्रविष्ट करा. आता येथे तुम्ही नॉमिनी तपशील भराल. नामनिर्देशित व्यक्तीचे नाव आणि आडनाव. येथे नामनिर्देशित व्यक्तीचे नाव आणि सरनाव. नॉमिनीची तारीख किंवा जन्म निवडा. दिवस, महिना आणि वर्ष.
पुढे येथे ड्रॉपडाऊनमधून नॉमिनीशी तुमचा संबंध निवडा. नॉमिनीचा नंबर एंटर करा. आपत्कालीन क्रमांक भरा. भाग्यवान ड्रॉपडाऊनसाठी बँक माहिती विभागात खातेधारकाचे नाव येथे प्रविष्ट करा. खाते क्रमांक प्रविष्ट करा. खाते प्रकार बचत, चालू किंवा ओडी निवडा. I F S C code निवडा. I F S C code लिहिल्यानंतरच तुम्हाला बँकेचे नाव, शाखेचे नाव आणि बँकेचा पत्ता दिसेल. फाईलवर जा आणि चेक किंवा पासबुकचे चित्र येथे अपलोड करा आणि वरच्या बाजूला असलेल्या सेव्ह बटणावर क्लिक करा. तुम्ही बटणावर क्लिक करताच तुम्हाला तुमची प्रोफाईल यशस्वीरित्या अपलोड झाल्याचा संदेश मिळेल. यानंतर केवायसी डॉक्युमेंटवर जा आणि येथे आधार कार्डचे पुढील बाजूचे चित्र अपलोड करा. त्या भागात जा, आधार कार्डच्या पुढील बाजूचे चित्र अपलोड करा, अपलोड बटणावर क्लिक करा आणि ते अपलोड होईल. येथे आधार कार्डचे पुढील बाजूचे चित्र अपलोड करा, अपलोड बटणावर क्लिक करा आणि ते देखील अपलोड केले जाईल. तुमचा केवायसी दस्तऐवज यशस्वीरित्या अपलोड केला गेला आहे.